मित्रांनो, मी निसर्ग मित्र आणि आज माझ्या शेतामध्ये निसर्गरम्य अशा शेतामध्ये आहेत आणि आज या ठिकाणी 15 जुलै आणि आज रोजी माझ्या शेतामध्ये आपण बघितलं, हे बघितल्यानंतर काही तुरळक लोकांच्याच लक्षात आलं असं, परंतु आजच्या अनेक पिढींनाही माहीत नाही. मित्रांनो, हे कृष्ण फळ आहे, अतिशय सुंदर फळ असतं, अनेक आजारांना उपयुक्त आहे, खूप छान आहे. आपल्या गावामध्ये तुरळक एखाद्या ठिकाणी जर असलं तर तुम्हालाही मिळेल कदाचित, नाहीतर तुम्हाला हे फळ कुठेही बघायला मिळणार नाही. आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. या फळामध्ये अ आणि क जीवनसत्व असतं मित्रांनो, आणि पोटॅशियम देखील, फायबर आणि मॅग्नेशियमचं देखील यामध्ये प्रमाण असतं, खूप चांगलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ह्या शरीरासाठी पचन सुधारते, त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, हृदय आरोग्यासाठी देखील उपयुक्त आहे, मधुमेह व्यवस्थापनसाठी देखील आरोग्य, हाडांचे आरोग्य, त्याचबरोबर ताण कमी करणे, अशा पद्धतीचे अनेक उपाय कारक हे वनस्पती आहे. आणि माझ्या शेतामध्ये आज या ठिकाणी लागवड केली आहेत, खूप छान. या ठिकाणी माझे बंधू सुभाष भाऊ थोरात यांनी मला हे कलम दिली, कारण मला आवड आहे. त्यांनी सांगितलं की हा 100% जगवल म्हणून मला दिलं. आणि तिथे मी या आमच्या शेतामध्ये उंबर, लिंब, पिंपळ, वड हे त्रिवेणी संगम म्हणतात. या त्रिवेणी संगम माझ्या शेतामध्ये आहे. आम्ही भाग्यवान आहोत. आणि या ठिकाणी तुळशी आहेत, कृष्णफळ आहेत, जास्वंदी आहेत, राधाकृष्ण हे तुळशीचं देखील आहेत, गवतीच्या आहेत, सीताफळं देखील आमच्याकडं आहे आणि लिंब आहे, उंबर आहे. अशा प्रकारे अतिशय सुंदर या ठिकाणी या झाडाचं वेलीचं आज मी वृक्षारोपण केलं, खूप छान आहे. आपण देखील लावा आणि याविषयी काही माहिती असली तर कृपया मला देखील सांगा, कारण ज्ञान दिल्याने वाढतं आणि त्यामुळे एकमेकांना दिलं पाहिजे असं माझं मत आहे. मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. धन्यवाद.